6 जुलैपासून ते आजपर्यंत सुरू असलेल्या संततधार अतिवृष्टीने माहूर तालुक्यातील पैनगंगा नदी आणि इतर छोट्या मोठ्या नाल्यांना आलेल्या महापुराने शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्याने आणि शेतातील पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यावर ओढावलेले तीव्र आसमानी संकटाची तातडीने दखल घेऊन युवक काँग्रेस वैद्यकीय सहाय्यता आघाडीचे राज्य समन्वयक डॉक्टर निरंजन केशवे यांनी पैनगंगा नदीच्या तीरावरील आणि छोट्या मोठ्या नाल्यांच्या काठावरील गावात जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन सांत्वन करीत धीर दिला. शासनामार्फत तातडीने अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यास बांधील असून शेतकऱ्यांना अडचणीत मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यास युवक काँग्रेस अग्रेसर राहील अशी ग्वाही देत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला. नुकसानग्रस्त भागातील दौऱ्यामध्ये डॉक्टर केशव यांनी पैनगंगा नदीकाठावरील वडसा, पडसा, टाकळी, लिंबायत, नेर, लांजी, शेकापूर, केरोडी, रुई, हटसनी, हिंगणी, हिंगणी दिगडी आदी गावात जाऊन शेतकऱ्यांच्या शेतातील झालेल्या पिकांची आणि खरडून गेलेल्या शेतजमिनीची पाहणी केली. तर छोट्या मोठ्या नाल्या, ओढ्या काठावरील शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करीत माहूर तालुका पिंजून काढत आहेत. यावेळी डॉक्टर निरंजन केशवे यांनी झालेल्या नुकसानीची तीव्रता प्रत्यक्ष पाहून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.